युवा नेतृत्व खासदार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करा, असे आवाहन पालकमंत्री Hasan Mushrif यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी श्री माने यांना पुन्हा खासदार करा, असेही ते म्हणाले. पालकमंत्री श्री मुश्रीफ आळते तालुका हातकणंगले येथे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित सर्वपक्षीय सभेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणरावजी इंगवले होते. भाषणात बोलताना पालकमंत्री पुढे म्हणाले, गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी भारत देशाला विकसित राष्ट्राच्या दिशेने नेले आहे. त्यांनी गेल्या 10 वर्षात केलेली महत्त्वाची कार्य अशी. स्टार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात भारत देश विकासाच्या दिशेने. वर्षभरापूर्वी दारिद्र्यरेषेखालील 25 कोटी जनता दारिद्र्यरेषेच्या वर आली. 4 कोटी 10 लाख लोकांना पक्के घर दिले. 10 कोटी महिलांना उज्ज्वला गॅस कनेक्शन दिले. 12 कोटी घरांमध्ये शौचालय दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.